Nagpur हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांची विशेष मुलाखत घेण्यात आली असता पत्रकार बांधवांनी त्यांना काही प्रश्न केले. त्यांनी सकारात्मक प्रश्नांची उत्तरं दिली. मागील काळात ते काम झाले नाही, ते काम आम्ही करू असं मुलाखतीत सांगण्यात आलंय.
अ, पाटणसांगवीचा खूप टोलचा विषय चालू आहे सर, काय होईल सर, समोर काय होईल सर वगैरे?
शंभर नाही हजार टक्के तुम्हाला सांगतो, पाटण सावंगीचा टोल हा लवकरच बंद झालेला आपल्याला दिसेल.
सावनेर तालुक्यात अ, अनेक अ, अवैध धंद्याला आपण आल्यापासून थोडासा पार क- कमी होत आहे, समोर काय सांगाल सर बाकी?
नाही बघा, अवैध धंद्याचं साम्राज्य मागच्या आमदारांच्या नेतृत्वामध्ये आपण सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये पाहिलं. अवैध रेती असेल, अवैध दारू असेल, अवैध सट्टा असेल, अवैध जुआचे अड्डे असतील, अवैध टोल असतील, ह्या सर्व संदर्भामध्ये आम्ही कडक अशी कारवाई करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासनाला निर्देश दिले आहेत. अपेक्षा हीच आहे की ह्या सर्व अवैध धंद्यावर येणाऱ्या काळामध्ये चाप बसेल आणि अवैध धंदे करणारे सर्व जे लोक आहेत त्यांना ह्या कार्यवाहीचा सामना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करावा लागेल.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.